चला सगळ्यांनी फटाफट जॉईन व्हायचंय. अगदी महत्वाचं सेशन आहे आजचं सुद्धा. मी काही डाटा काढलाय जो BMC साठी खूप जास्त महत्वाचा आहे. ओके, मी असं म्हणणार नाही कुठेच सापडणार नाही, BMCच्या वेबसाईटवरचाच डाटा काढलेला आहे. ठीक आहे, हा डाटा BMCच्या वेबसाईटवरच आहे, फक्त मी तो शोधलेला आहे. ठीक आहे, चला तर मग काही महत्वाचे टप्पे, जसं की तुम्हाला थंबनेलवर दिसतंय की आज आपण BMC संबंधी महत्वाचे टप्पे किंवा महत्वाची वर्ष बघणार आहोत की ज्या वर्षामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये छोटे मोठे बदल घडले आणि त्या एका ना एका बदलावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार. ओके, एक ना एक बदल जो आहे तो तुम्हाला तिथे विचारला जाणार म्हणजे जाणार, लिहून घ्या. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया आपल्या सेशनला आजच्या. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे कायदा आपला 1888चा आहे. ओके, बृहन्मुंबई कायदा आपला 1888चा आहे, ही अगदी बेसिक बाब. ठीक आहे, पण बघा याच्यात तुम्हाला बदल हे 1807 पासूनच बघायला मिळता येते. ठीक आहे, कोर्ट ऑफ पेटी किंवा 2 मॅजिस्ट्रेट आणि एक जस्टिस ऑफ पीस. आता जस्टिस ऑफ पीस जी आहे ही एक पदवी आहे बरं का, पदवी लक्षात ठेवा. तर आपल्याकडचे तर्खडकर असतील ते, तर तुम्ही काहीतरी चांगलं काम करताय न्यायासंबंधी आणि तुम्ही ऑलरेडी वकील आहात, तर अशा वेळेला ब्रिटिश भारतामध्ये ही एक पदवी दिली जायची ब्रिटिशांकडून, जस्टिस ऑफ पीस. आणि मॅजिस्ट्रेट जे होते त्यावेळेला जज मॅजिस्ट्रेट होते. तर सगळ्यात पहिलं याची स्थापना झाली त्यावेळेला 2 मॅजिस्ट्रेट आणि एक जस्टिस ऑफ पीस असं 3 जणांचं मंडळ पहिल्यांदा 1807 ला स्थापन झालं. सो सरळ सरळ असा प्रश्न येऊ शकतो की कधी, आणि ही जी बाब आहे, या ज्या गोष्टी आहेत मी प्युअर BMCच्या साईटवरून काढलेल्या आहेत. एक मिनिट, कशा काढायच्या ते सुद्धा वाटलं तर तुम्हाला मी जाऊन दाखवते. ओके, सेशन झाल्यावर तुम्हाला मी ही माहिती मी कुठून काढली, कशी काढली हे सुद्धा जाऊन दाखवते. तुम्ही स्वतः जाऊन बघू शकता. BMC मध्ये जाल, 3 डॉटवर क्लिक कराल, तिथे मुंबई महानगरपालिका विशेष माहिती त्याच्यावर क्लिक कराल, शासन एक खाली तुम्हाला विषय शासन, त्या शासनवर क्लिक कराल तर तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे वर्ष येतील आणि त्याच्यामध्ये महत्वाच्या झालेल्या बाबी दिसतील. सो इथं मॅजिस्ट्रेट आणि जस्टिस ऑफ पीस याची स्थापना 1807 ला झालेली आहे.
मुंबई महानगरपालिकेत महानगर क्षेत्रात नागरी सप्तप्रधान मंडळ स्थापन झालं 1885ला, सॉरी 1845ला. सो हे सगळ्या कायद्याच्या आधीच्या बाबी आहेत, पण झालेल्या बाबीत मुंबई महानगर क्षेत्रात आणि त्या मेन्शन आहे तिथे. सो सप्तप्रधान मंडळाची स्थापना, ओके, तर 7 वेगवेगळे मंत्री मुंबईसाठी याची स्थापना झाली 1845ला. सो लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे त्रिसदस्यीय आयुक्त मंडळ. सो जे त्रिसदस्यीय आयुक्त मंडळ आहे, कमिशनर मुंबईचे आयुक्त. चला आता कोण आहेत आयुक्त, सगळ्यांनी मला कमेंट्स मध्ये सांगायचंय. जे हे सेशन ऑफलाईन बघतील त्यांनी सुद्धा ऑफलाईन कमेंट्स मध्ये मुंबईचे सध्याचे आयुक्त कोण आहे याचं उत्तर द्यायचं. ठीक आहे. तर बघा मुंबईचा आयुक्त जे आहे तर ते त्रिसदस्यीय झालं, एक आयुक्त आणि 2 आयुक्त, अशा प्रकारे हे समानातील प्रमुख अशा प्रकारे हे पद निर्माण झाली 1858 ला. हे सगळं ब्रिटिश भारतात होतंय बरं का, कालखंड जुना आहे पण विचारण्यासारखं आहे. अगदी बरोबर आहे भूषण गगराणी, लक्षात ठेवा. सो सध्या जे त्रिसदस्यीय आयुक्त मंडळ आहे याची स्थापना 1858 ला झाली. त्यानंतर पुढे एक महापालिका आयुक्त आणि जस्टिस ऑफ पीस मिळून बनलेले मंडळ. तर बघा एक महानगरपालिका आयुक्त जस्टिस ऑफ पीस मिळून बनलेले मंडळ, तर जस्टिस ऑफ पीस हे पदच आता रद्द झालेलं आहे. ज्या वेळेपासून आपण पदव्यांचा त्याग केला, आपल्या मूलभूत हक्कातलं समानतेचं कलम आहे कलम 18. ओके एक मिनिट, कलम 18 आहे आपलं पदव्यांचा त्याग, आणि त्या पदव्यांच्या त्याग 18 कलमा अंतर्गत हे जे जस्टिस ऑफ पीस पद आहे तेच रद्द झालेलं आहे. केसरे हिंद, राव बहादूर ही सगळी पदं रद्द झाली तेव्हा हे सुद्धा रद्द झालं. ठीक आहे. तर पण त्यावेळेला ते अजून होतं आणि त्यामुळेच जस्टिस ऑफ पीस आणि महानगरपालिका आयुक्त यांनी बनवून एक मंडळ तयार केलं जायचं महानगरपालिकेमध्ये. कधी? तर 1865 ला. तर त्या एरियातले कोणती तरी जस्टिस ऑफ पीस असतील आणि त्या एरियातले महानगर क्षेत्रातले म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त यांचं बनवून एक मंडळ तयार व्हायचं महानगरपालिकेत. पुढे 1872 ला 64 सदस्य असलेल्या महानगरपालिकेची रिस्तर स्थापना झाली. बघा तुम्हाला या टप्प्यांमध्ये दिसेल की कशा प्रकारे महानगरपालिकेच्या सदस्याची वाढ होत गेली. सध्याला जे आपण 227 सदस्य बघतो, पण ती एकेकाळी थोडे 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 होत होत ती आता इथपर्यंत पोहोचली. सगळ्यात पहिल्यांदा 64 सदस्य असलेली महानगरपालिका ओके, 64 सदस्य असलेली महानगरपालिका इथे तुम्ही बघू शकता. 1872 मध्ये आपली महानगरपालिका किती सदस्याची होती? तर ती 64 सदस्याची होती. लक्षात ठेवा, किती सदस्याची होती? 64 सदस्याची होती. त्यानंतर करदात्यांना मतदानाचा अधिकार, तर या महानगरपालिकेअंतर्गत करदात्यांना मतदानाचा अधिकार सुद्धा 1872 ला देण्यात आला. दोन गोष्टी लक्षात ठेवा, महानगरपालिकेची सदस्य संख्या 64 झाली 1872 लाच, आणि 1872 लाच जे करदाते आहेत त्यांना मतदानाचा हक्क देण्यात आला. आपल्याकडे मतदानाचा हक्क हा पहिल्या लोकसभेत सगळ्यांना सार्वत्रिक मतदानाचा अधिकार देण्यात आला. तोपर्यंत आपल्याकडे सार्वत्रिक मतदानाचा अधिकार नव्हता. आणि आपला देश पहिल्यांदा असा देश आहे ज्यांनी पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीमध्ये स्त्रियांना आणि पुरुषांना समान मतदानाचा अधिकार दिला. पहिली जी आपली संविधान सभा गठीत झाली होती ती फक्त 10% लोकसंख्येच्या मतदानावर गठीत झाली होती. त्यावेळेला सगळ्या देशातल्या लोकांनी मतदान केलं नव्हतं. प्रॉपरली मतदान आपल्या पहिल्याच लोकसभेला झालेलं आहे. मग इथे ही जी महानगरपालिकेची मतदानची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुद्धा करदात्यांना मतदान करण्याचा अधिकार होता, ज्याची सुरुवात 1872 पासून झाली. करदाते मतदान करू शकत होते 1872 पासून, लक्षात ठेवा. पुढे 64 सदस्य असलेल्या महानगरपालिकेची स्थापना हे आपण मगाशीच बघितलं. त्यानंतर 1873 ला लगेचच लोकशाही पद्धतीवर आधारित पहिली सभा, तुम्हाला प्रश्न येणार की महानगरपालिकेची पहिली सभा, एक मिनिट, महानगरपालिकेची पहिली सभा कधी स्थापन झाली? याचं उत्तर असणार आहे 1873. किती महत्वाचा डाटा आहे बघा तुम्ही स्वतःहून, हा डाटा किती महत्वाचा आहे आणि कुठे मिळणार तुम्हाला हा डाटा? बीएमसीच्या साईटवर. असं काय मी स्वतः काढत नाहीये किंवा कुठून कोणाच्या पुस्तकातून मी घेतलेलं नाहीये, ठीक आहे, काय मी जास्त शोधलेलं नाहीये, जिथे आहे तिथेच आहे हे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही अभ्यास करताय त्यांच्या साईटवर आहे. फक्त आपल्याला साईटवर जायची मेहनत करायची आणि वाचायची मेहनत करायची, एवढंच काय ते. कुठलं पुस्तक नाही, काय नाही, कशाची गरज नाही या सगळ्या गोष्टीसाठी. ओके, तर बघा तुम्हाला सेशन संपल्यावर मी कशा पद्धतीने तुम्ही स्वतः जाऊन इन्फॉर्मेशन वाचाल ते सुद्धा दाखवते, कळतंय? फक्त एवढंच, मी रोज तुम्हाला काही ना काही मुंबई महानगरपालिकेबद्दल सांगितलं असतं, पण माझ्याकडे स्वतःकडे भरपूर सारी कामं ऑलरेडी पेंडिंग आहेत. प्रयत्न करते की 2 तारखेपासून 3 तारखेपासून थोडं फ्री होऊ आणि रोज काही ना काही ऍटलिस्ट एक सेशन तर, काल मला सेशन घ्यायचं होतं पण ते पॉसिबल झालं नाही काय कारणास्तव, आणि आज काही करून घ्यायचं असं ठरवलं.
तर बघा इथे लोकशाही पद्धतीवर आधारित पहिली महानगरपालिकेची सभा दिनांक 4 सप्टेंबर 1873 रोजी झाली. किती महत्वाचा डाटा आहे. ज्या महानगरपालिकेची तयारी तुम्ही करताय त्या महानगरपालिकेची पहिली बैठक कधी झाली या संबंधी का नाही येणार प्रश्न? ऑफकोर्स येणार. तर तुम्हाला इथे डेट सकट लक्षात ठेवायचंय, 4 सप्टेंबर 1873 ही पहिली बैठकची किंवा पहिल्या बैठकीची तारीख आहे. ओके, लक्षातच ठेवायचंय तुम्हाला, 1873 खूप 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 महत्वाचं आहे. ठीक आहे, पीडीएफ देऊ, चालेल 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 चालेल. ओके, सगळ्यांना भेटेल पीडीएफ, don't वरी. आपल्या Study Space Marathi YouTube Telegram चॅनलला तुम्ही जॉईन आहात? Study Space Marathi Telegram चॅनलला जॉईन आहात का? स्टडी स्पेस टेलिग्राम चॅनलला जॉईन आहात? ओके, Study Space Marathi या चॅनलवर तुम्हाला पीडीएफ मिळेल. ओके, चला पुढे. 907 प्राथमिक शिक्षणाविषयी संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेकडे सोपवण्यात आली. तर बघा, तुम्ही जिथे राहताय, जर तुम्ही खेड्यात राहताय तर तुमच्याकडे पूर्णपणे झेडपीचं काम असतं की शिक्षण किंवा शिक्षणाची जबाबदारी पूर्ण झेडपी घेते. ओके, तर पूर्ण प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी ही कोणाकडे असते? तर झेडपीकडे असते, जिल्हा परिषदमध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यातली. आता इकडे झेडपीच नाहीये महानगरपालिकेकडे, म्हणजे मुंबईमध्ये झेडपीच नाहीये. मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, झेडपी नाहीये. मग तिथं कोण काम करतंय? तर महानगरपालिका काम करते. कळतंय? मग आता तिथल्या शिक्षणाची जबाबदारी ही पूर्णपणे, प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी ही पूर्णपणे तिथल्या महानगरपालिकेची असणार, जिथे झेडपी नाही तिथे. तुम्ही बघताय झेडपीच्या शाळा असतात. ओके, तर तिथे सगळ्या काही झेडपीची शाळा किंवा झेडपीचे शिक्षक असतात. ज्या वेळेला तुम्ही शिक्षक भरती म्हणून भरती होता त्यावेळेला तुम्ही झेडपीचे शिक्षक असतात मोस्ट ऑफ the. तशाच प्रकारे इथं झेडपीच नाहीये मुंबई शहर मुंबई उपनगरात, तर तिथं शिक्षणाच्या सगळ्या बाबी, प्राथमिक शिक्षणाच्या सगळ्या बाबी, चौथीपर्यंत शिक्षणाच्या बाबी सगळं काही महानगरपालिका बघणार. जे गव्हर्नमेंट शिक्षण आहे, प्रायव्हेट शिक्षण नाही बरं का. ओके, ते त्यांचं त्यांचं स्कूल असतं. ओके, आता सध्याला तर माझ्या स्वतःच्या प्लॅटफॉर्मला शिकवते, इथे मी दिसतेय ना तुम्हाला. ओके, ठीक आहे, आता सध्याला माझ्या प्लॅटफॉर्मला दिसतेय ना? चला पुढे. तर लक्षात ठेवा, 1873 ला पहिली सभा झाली मुंबई महानगरपालिकेची, 4 सप्टेंबर 1873. डेट, ही डेट महत्वाची आहे. परीक्षेत आल्यावर मग म्हणू नका हा मॅमनी सांगितलं होतं, आधीच त्याला महत्व द्या. परीक्षेत आल्यावर महत्व देऊन काय होत नसतंय. ठीक आहे. त्यानंतर पहिल्यांदाच 64 सदस्याची महानगरपालिका तयार झाली 1872. दोन्ही वर्ष महत्वाचे आहेत. आणि संपूर्ण मुंबई महानगर प्रदेशाची, मुंबई शहराची पूर्ण शिक्षणाची, प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी 1907 ला महानगरपालिकेकडे देण्यात आली. ओके, झाली तर पुढच्या महिन्यात होईल, नाहीतर मग डायरेक्ट कोरोना डिसेंबर नंतर. ठीक आहे, कारण की मग या विधानसभेमध्ये काय होणार नाही तुमचं. तर बघा पुढे 1922 फक्त करदात्याऐवजी भाडेकरूंनाही मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. तर तुम्ही भाडे भरताय मुंबईमध्ये तर तुम्हाला सुद्धा मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. बघा तुम्हाला TCS असे प्रश्न विचारणार की भाडेकरूंनाही मतदानाचा अधिकार कधी प्राप्त झाला, सरळ सरळ विचारणार. TCS असेच प्रश्न विचारते की भाडेकरूंना मतदानाचा अधिकार कधी प्राप्त झाला, याचं उत्तर सरळ सरळ आहे 1922. आणि हे स्वतः BMC ने केलेलं आहे, आपण नाही. ओके, तर हे सगळं BMC ने स्वतःहून त्यांच्या साईटवर टाकलंय की या या वर्षी हे झालंय, हे हे महत्वाचे टप्पे आहेत. आम्ही 1900 किंवा 1800 पासून या गोष्टी सुरू केल्यात, 2007 पर्यंतच्या गोष्टी याच्यामध्ये मेन्शन आहेत. ओके, तर बघा इथे भाडेकरूंना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला 1922 ला पहिल्यांदा. मग करदात्यांना कधी प्राप्त झाला असा प्रश्न सुद्धा येऊ शकतो की करदात्यांना सर्वप्रथम मतदानाचा अधिकार कधी प्राप्त झाला. ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कुठे गेले रे? बघा एवढा या गोष्टी सगळ्या एवढ्या पिचकट आहेत की लगेच लक्षातही राहत नाही. तर 1872 ला पहिल्यांदा करदात्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आणि 1922 ला भाडेकरूंनाही मतदानाचा अधिकार प्राप्त झालाय महानगरपालिकेच्या निवडणुकीत. त्यानंतर पुढे 1931 ला बघा काय झालंय, अध्यक्ष हे नामानिधान महापौर याप्रमाणे बदलण्यात आले. तर हा प्रश्न मी स्वतः कव्हर केलाय आणि हा प्रश्न एकदा पोलीस भरतीला सुद्धा आला होता की महानगरपालिकेचे अध्यक्ष किंवा महानगरपालिकेच्या अध्यक्षांना आपण महापौर कधीपासून म्हणू लागलो.
ओके, नामाभिधान, सरळ सरळ नामांतर करा किंवा नाव काही म्हणजे नाव बदली झालं अध्यक्षाचं महापौर मध्ये. महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिकेचे कोण असतात? महापौर. सध्याला ही पोस्ट वॅकेंट आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. पण अध्यक्षावरून, महानगरपालिकेच्या अध्यक्षावरून महापौर कधी झालं हा प्रश्न आपण ज्या वेळेपासून मुंबई विशेष प्रश्न कव्हर करतोय तेव्हापासून मी 2 वेळा कव्हर केलाय. सो कुठून उचलला हा प्रश्न? मुंबईच्या, बृहन्मुंबईच्या साईटवरून, महानगरपालिकेच्या साईटवरून. ठीक आहे, हे झालं 1931 ला मी कव्हर केलाय बरोबर प्रश्न, बरं का, लक्षात ठेवा. पुढे बघा, मी शिकवते इथं तुम्हाला कुठल्या म्हणजे कुठल्याच गोष्टीची ऍड नाही, काय नाही, कसलंच नाही अजून. आपलं चॅनल अजून मॉनिटाईजही झालं नाही, म्हणजे मला याच्यातून एक रुपयाचीही कमाई नाहीये, काहीच नाहीये. ठीक आहे, पण जस्ट मला माझं स्वतःच सुरू करायचं होतं, मला स्वतःच्या स्वतःच्या मर्जीने गोष्टी सगळ्या करायच्या होत्या आणि मला जे सध्याला गरजेचं आहे ते करायचं होतं. आता तुम्ही म्हणाल मॅम सगळेच असं बोलतात, आता सगळेच असं बोलतात ह्याला मी काही जस्टिफिकेशन देऊ शकत नाही, पण एवढं आहे की मला सुरू करायचं होतं, ठीक आहे, त्यामुळे मी करून दिलं. आता काय मिळो नाही मिळो डझंट मॅटर. ठीक आहे, थोडंसं एक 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 दिवसातून एक एक लेक्चर घेत राहायचं. ठीक आहे, जे होईल ते होईल. बघा, बघाल नाही बघाल <laughs> ती तुमची मर्जी. तर बघा 1933 ला काय झालं, तर 1 ऑक्टोबर 1933 रोजी सुधार विश्वस्त मंडळ हे मुंबई महानगरपालिकेत विलीन करण्यात आलं. सो सरळ सरळ तुम्हाला प्रश्न येणार की सुधार विश्वस्त मंडळ हे मुंबई महानगरपालिकेत कधी विलीन करण्यात आलं? ओके, कधी विलीन करण्यात आलं सुधार विश्वस्त मंडळ? लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे सुधार विश्वस्त मंडळ. तर याचा आन्सर असणार 1 ऑक्टोबर 1933 ला. सरळ सरळ तुम्हाला डेट्स मेन्शन केल्या तेवढ्या चांगल्या. पहिली सभा झाली, सभेची डेट प्रॉपर मेन्शन आहे. सुधार विश्वस्त मंडळ मिक्स केलं, प्रॉपर मेन्शन आहे. का प्रश्न येणार नाही पोरांनो? येणार प्रश्न. हे जे घेतलंय आजचा व्हिडिओ आहे याच्यातून एक तर प्रश्न येणार. जवळजवळ 60% पेपर तुमचा कायद्यावर आणि या मुंबई विशेषवर आहे. सो नक्की प्रॉपर प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे प्रदेश केवढा आहे, त्या प्रदेशाची माहिती काढायची. पुढे 1947, चला आता आपण आलो स्वतंत्रानंतरच्या टप्प्यात. 7 ऑगस्ट 1947 रोजी बेस्ट कंपनी लिमिटेड महानगरपालिकेत विलीन झाली. सरळ सरळ प्रश्न येणार, तर बघा इथे 1 ऑक्टोबर 1933 ला विश्वस्त मंडळ महानगरपालिकेत विलीन केलं आणि 1947 ला बेस्ट कंपनी सुद्धा महानगरपालिकेत विलीन केली. ओके, लक्षात ठेवा, 33 ला सुधार विश्वस्त मंडळ आणि 47 ला बेस्ट कंपनी महानगरपालिकेत विलीन करण्यात आली. पुढे आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की प्रौढ मतदान पद्धत प्रथमच कधी अस्तित्वात आली महानगरपालिकेसंबंधी? म्हणजे सगळेजण यावेळेला तर 21+ लोक मतदान करू शकत होती, आता सध्याला 18+ करू शकतात. ती बाब 1989 पासून लागू झाली. ओके, 18+ची. पण या वेळेला म्हणजे खूप खूप महत्वाचा आहे बरं का, हा जो मुद्दा आहे हा खूपच महत्वाचा आहे की प्रौढ मतदानाची पद्धत कधी लागू झाली. म्हणजे प्रत्येक प्रौढ व्यक्ती, आता प्रौढ व्यक्ती त्यावेळेला 21 वर्षाचा होता, आता प्रौढ व्यक्ती 18 वर्षाचा आहे, कारण की आपल्याकडे आता 18 वर्ष प्लस व्यक्ती मतदान करू शकतो, त्यावेळेला 21 वर्ष प्लस व्यक्ती मतदान करू शकत होता. तर प्रत्येक प्रौढ व्यक्ती प्रथमच मतदान करू शकला 1948 पासून महानगरपालिकेत, स्पेशली मुंबई महानगरपालिकेचं बघतोय आपण. ओके, लक्षात ठेवा 1948. त्यानंतर 1950 तर उपनगर विभाग महानगरपालिकेत विलीन करण्यात आले. तर मुंबई उपनगर विभाग जो आहे जो 4 ऑक्टोबर 1990 ला परत वेगळा केला, या तारखेला तो प्रदेश परत वेगळा केला जो प्रदेश 1950 ला विलीन करण्यात आला होता. सो 1950 पासून 1990 पर्यंत मुंबई उपनगर आणि मुंबई शहर एकत्र होतं. लक्षात ठेवा, विलीन कधी करण्यात आला तर मुंबई अधिनियम 1950 अंतर्गत, तर 1950 ला तो विलीन करण्यात आला. ओके, सो तुम्हाला बघा अधिनियम सुद्धा दिले झालेला बदल कोणत्या वर्षी झालाय. ओके, तर लक्षात ठेवा 1933 ला सुधार विश्वस्त मंडळ मुंबई महानगरपालिकेत सहभागी झालं, बेस्ट कंपनी महानगरपालिकेत सहभागी झाली, विलीन झाली 1947 ला. 1948 ला प्रथमच महानगरपालिकेत प्रौढ मतदान पद्धती अस्तित्वात आली, प्रौढ लोक मतदान करू शकले. आणि 1950 ला महानगरपालिकेत उपनगर विभाग विलीन करण्यात आला. सरळ सरळ प्रश्न येईल की महानगर क्षेत्र कधी मुंबई शहरात विलीन करण्यात आला, तर 1950 याचं उत्तर असणार. ओके, पुढे बघा 1952 या वेळेपर्यंत महानगरपालिकेवर काही खास प्रतिनिधी पदसिद्ध सदस्य म्हणून काम करीत असत, म्हणजे पोलीस आयुक्त, बीपीटीचे अध्यक्ष, कार्यकारी अभियंता, इलाका विभाग, सार्वजनिक बांधकाम खाते, मुंबई शासन. ओके, ही पद्धती बंद करण्यात आली आणि अशा प्रकारे मुंबई महानगरपालिका खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी संस्था बनली. तर बघा, 1952 पर्यंत महानगरपालिकेत लोकशाही अस्तित्वात नव्हती. जी लोक जास्त पॉवरफुल आहेत, ज्यांच्याकडे ऑलरेडी काही गोष्टी आहेत किंवा ऑलरेडी कोणत्या तरी क्षेत्रात त्यांचं नाव आहे, जसं की पोलीस आयुक्त, कार्यकारी अभियंता, इलाका प्रमुख, तर हे ऑलरेडी यांच्याकडे पॉवर्स आहेत. ते लोक आपल्या पॉवरचा वापर करून महानगरपालिकेत सदस्यत्व मिळवत होते. ओके, तर त्यांचं सदस्यत्व जे आहे ते कमी करण्यात आलं आणि या वर्षी म्हणजे 1952 या वर्षी खऱ्या अर्थाने मुंबई महानगरपालिका लोकप्रतिनिधी सत्ता बनली. लोकप्रतिनिधी याचा अर्थ असा असतो की लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी त्या संस्थेत असणं, याला म्हणतात लोकप्रतिनिधी सत्ता. आपले जे लोकशाही आहे ती लोकप्रतिनिधित्व लोकशाही आहे. आपल्या लोकशाहीमध्ये आपण आपल्या लोकप्रतिनिधीला निवडून देतो, मग ते विधानसभेत जातात आणि ते लोकसभेत जातात आणि आपल्यातर्फे काम करतात, आपल्यातर्फे राष्ट्रपतीची निवड करतात, आपल्यातर्फे उपराष्ट्रपतीची निवड करतात. तर ते काय असतात? लोकप्रतिनिधी असतात. आमदार असो, खासदार असो, त्यांना लोकप्रतिनिधी म्हणतात. किंवा मग महानगरपालिकेचे सदस्य असतील, झेडपीचे सदस्य असतील, हे सगळे लोकप्रतिनिधी असतात. तर लोकांनी निवडून दिलेली संस्था पहिल्यांदा बनली 1952 ला झेड महानगरपालिका. सो याआधी ज्यांचं ऑलरेडी शहरात मोठं नाव आहे, पैसा आहे, पाणी आहे, तेच लोक मुंबई महानगरपालिकेवर पदसिद्ध सदस्य म्हणून काम करत होते. पण हे जे गोष्ट आहे ती बंद झाली का? कारण की आपण पहिल्यांदा प्रौढ मतदान पद्धत वापरली. लगेच देश स्वतंत्र झाल्या झाल्या आपण लगेच ही पद्धत वापरली. 47ला तर 48ला ही पद्धत वापरून आपण आपल्या महानगरपालिकेवरती लोकप्रतिनिधी निवडले, आपण निवडून दिलेले प्रतिनिधी निवडले. आधी जे लोक होती त्यांना काढून टाकलं. सो लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा लोकप्रतिनिधीची निवड कधी झाली तर ही 1952 झाली. तर एक काम करूया, हा जो महत्वाचे टप्पे आहेत तर ते दोन भागात घेऊया. आज काही महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, उद्या याच्या समोर म्हणजे 1957 पासून 2007 पर्यंतच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या नेक्स्ट सेशनमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करूया. I hope ही जी माहिती आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करत चला. आपल्या BMC चा अभ्यास करणाऱ्या फॉर्म भरलेल्या मित्रांना ही शेअर करा.
फक्त एक्झाम ओरिएंटेड आणि खूप मोजकी आणि तुम्हाला खूप जास्त गरजेची असणारी माहिती शेअर करते इथे. सो नक्की थोडासा सपोर्ट कराल तर खूपच चांगलं होईल. ठीक आहे, चलो thank you so much. भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. सेशन लागलेलं असतं, तुम्ही स्वतः नोटिफिकेशन ऑन करून ठेवत चला, तर कधीही चालू होईल. थोडासा उशीर होतो, मागे पुढे होतो, 6 सव्वा 6 6:30 असं होतं. ठीक आहे, फक्त तुम्ही नोटिफिकेशन वगैरे ऑन ठेवाल तर सेशन चालू झालं तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. चला thank you so much, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.